नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचे आयोजन. व्याख्यानमालेचा महाराष्ट्रात नावलौकिक. वसंत लोढा. पंडित दिव दीनदयाळ यांच्या विचारांना अभिप्रेत असलेल्या समाज निर्मितीसाठी पंडित दीनदयाळ पतसंस्था आणि पंडित दीनदयाळ परिवार यांच्या प्रतिष्ठान यांच्या वतीनं दिनांक नऊ ते अकरा ऑक्टोबर दरम्यान पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचे माऊली सभागृहात दररोज सायंकाळी सहा वाजता आयोजन करण्यात आलेलं आहे, अशी माहिती पतसंस्थेचे चेअरमॅन वसंत लोढा यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवकांना प्रेरित करणारे प्रसिद्ध वक्ते विश्वास नांगरे पाटील, अखिल भारतीय मुस्लिम मंचचे अध्यक्ष फैज खान, महाभारत या टी व्ही मालिकेला ज्यांनी मैं समय हूँ असा आपला आवाज देऊन ती मालिका अजरामर बनवली असे प्रख्यात आवाजतज्ज्ञ हरीश भीमानी, ऑब्झर्वर मासिकाचे नवी दिल्ली येथील मुख्य मुख्य संपादक प्रफुल्ल केतकर हे या व्याख्यानमालेचे यंदाचे वैशिष्ट्य राहतील. केरळचे राज्यपाल महामहिम राजेंद्र आर्लेकर, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि रेणुकामाता मल्टीस्टेटचे अध्यक्ष प्रशांतजी भालेराव, प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुधा कांकरिया, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिमांचल प्रमुख नानासाहेब जाधव आदी मान्यवर या व्याख्यानमालेसाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. सामर्थ्य अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही, शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते, असे विचार मांडणाऱ्या पंडितजींच्या राष्ट्रनिर्मिती संकल्पनेवर आधारित व्याख्यानमालेचे हे अकरावे वर्ष आहे. ऑपरेशन सिंदूरप्रमाणे यंदा शब्दबाणांनी सुसज्ज अशा वक्त्यांना आणि त्यांच्या धगधगत्या विचारांना ऐकण्याची सुवर्णसंधी या व्याख्यानमालेच्या निमित्ताने नगरकरांना उपलब्ध झाली असल्याचे लोढा यांनी म्हटलं आहे. पंडित दीनदयाळ पतसंस्था, पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान ट्रस्ट अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या दहा वर्षांपासून अहिल्यानगर शहरात पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येते. या प्रसंगी पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे मानद सचिव विकास पाथरकर, बाबासाहेब साठे, शारदाताई होशिंग तसेच पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय तागडे, सचिव बाळासाहेब भुजबळ, कार्याध्यक्ष सूरज अग्रवाल, उपाध्यक्ष अशोक कानडे, अनिरुद्ध देवचक्के, राजकुमार जोशी, सी ए ज्ञानेश्वर काळे, किशोर जोशी, किशोर गांधी, महावीर कांकरिया, संग्राम म्हस्के, शामराव वागसकर, निलेश चिपाडे आदी उपस्थित होते.
पंडित दीनदयाळ नागरी सहकारी पतसंस्था व पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानच्या वतीनं येत्या नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी पंडित दीनदयाळ व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या व्याख्यानमालेत राष्ट्रीय स्तरावरचे वक्ते, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे माजी पोलीस अधीक्षक विश्वासरावजी नांगरे, त्याचबरोबर राष्ट्रीय मुस्लिम मंच नवी दिल्लीचे संयोजक मोहम्मद फैज खान, माजी खासदार नवनीतजी राणा, ज्यांनी मय सबई हूँ हे महाभारताला ज्यांनी जे आवाज दिलेला आहे असे श्री हरीजी भिमानी, अशा वेगवेगळ्या माध्यमातून या व्याख्यानात या व्याख्यानमालेचं उद्घाटन करणार आहे केरळचे राज्यपाल महामहिम माननीय राजेंद्रजी आर्लेकर. या व्याख्यानमालेचं पहिल्या दिवसाचं अध्यक्षस्थान स्वीकारणार आहेत माननीय श्री नानासाहेब जाधव, राष्ट्रीय सेवक संघाचे प्रांत संघचालक. या सगळ्यांच्या माध्यमातून तीन दिवस नगर शहरातल्या सर्व जनतेला एक विचाराची चांगली मेजवानी या माध्यमातून मिळणार आहे. ही व्याख्यानमाला सामर्थ्य अनियंत्रित बेधुंद वर्तनात नाही, शुद्ध विचाराने नियंत्रित केलेल्या कृतीत असते. धगधगत्या राष्ट्रप्रेमी भावनांचा अखंड चेतविणार शब्दबाणांनी सुसज्ज क्रांतिकारी ऑपरेशन सिंदूर अर्थातच दीनदयाळ व्याख्यानमाला. म्हणून मी या माध्यमातून नगरकरांना आवाहन करतोय की गेल्या नऊ वर्षापासून नगरकरांनी या व्याख्यानमालेला फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. मोठ्या संख्येनं या शहरातील जनता या व्याख्यानमालेची आतुरतेने वाट पाहते. यावेळेस पावसाचा कोणताही धोका नसणार आहे. स्वच्छ वातावरणात जवळपास अडीच हजारपेक्षा जास्त लोकांची या ठिकाणी व्यवस्था आम्ही केलेली आहे. तेव्हा सगळ्यांनी या व्याख्यानमालेत सहभागी व्हावं व आमच्या ह्या सामाजिक व वैचारिक उपक्रमाला सगळ्यांनी सहकार्य करावं असं एवढं आव नम्र आव्हान मी आपल्या सर्वांना करीत आहे.
नऊ, दहा आणि अकरा असे तीन दिवस हे पंडित दीनदयाळ व्याख्यानमाला नगर शहरामध्ये या ठिकाणी होते आहे. आणि या तीन दिवसामध्ये तीन असे प्रख्यात विचारवंत या ठिकाणी आपल्या विचारांचे पुष्प हे व्याख्यानमालेतून गुंफणार आहेत. तर त्यामध्ये पहिलं जे आहे ते ऑब्झर्वर या मासिकाचे संपादक दिल्ली येथील प्रफुल्लजी केतकर यांचं पहिल्या दिवशीचं व्याख्यान या ठिकाणी होईल. आता आपण बघतोय की ट्रम्प टेरिफ वगैरे जे काही जागतिक पातळीवर आता लागू झालेलं आहे आपल्यावर, भारतावर सुद्धा, तर याचे I T कंपन्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रावर कसे परिणाम होतील आणि त्यातून भारताने कशी काळजी घ्यायला पाहिजे, किंबहुना भारत किती खंबीर आहे, किती सक्षम आहे, या संदर्भातलं मार्गदर्शन प्रफुल्लजी केतकर यांच्याकडून आपल्याला नगरकरांना या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे.
विश्वासराव नांगरे पाटील यांचं व्याख्यान तर आपण नेहमीच ऐकतो. युवकांसाठी अतिशय प्रेरणा देणारं असं व्याख्यान नेहमी नांगरे पाटलांचं असतं. तर त्यांनाही आता बऱ्याच वर्षांनी ऐकण्याची संधी आपल्याला या व्याख्यानाच्या निमित्तानं दहा ऑक्टोबरला मिळणार आहे. आणि फैज खान हे जे मुस्लिम मंचचे संयोजक आहेत, त्यांचे राष्ट्रप्रेमी विचारसुद्धा आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतील. मुस्लिम आणि हिंदू समाज यांच्यातलं ऐक्य आणि जातीय सलोखा जो आहे तो समाजामध्ये कायम राहावा आणि दोन्ही समाजामध्ये नेमकं कोणत्या पद्धतीनं कार्य केलं पाहिजे जेणेकरून आपण समाजाला एकत्रितरित्या सक्षम घडवून आणू शकू, असा त्यांचा साधारणतः विचारांचा एक कल असतो आणि त्या अँगलने ते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. हे तीनही वक्ते राष्ट्रप्रेमाचं सूत्र आपल्या भाषणांमधून हे सर्व समाजाला एकत्रित बांधून ठेवण्याचं काम करतील. त्यामुळं माझी सर्वांना, सर्व नगरकरांना नम्र विनंती आहे की आपण सर्वजण या व्याख्यानमालेसाठी आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.